तुम्हालाही रेडीमेड पायपिंगसारखी जर पायपिंग करायची असेल आणि शिकायचं असेल तर तुम्ही अगदी बरोबर माझ्या व्हिडिओवर क्लिक केलेलं आहे. तर ही हे बघा अशी सेम पायपिंग बनवायची आहे. ही रेडीमेड पायपिंग आहे, पाहू शकता खूप सुंदर अशी आहे. तर अशीच पायपिंग आपण घरच्या घरी कसं कशी बनवायची तर तेच शिकवणार आहे मी. तर नमस्कार, मी saylijangam, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रेडीमेड पायपिंग, म्हणजे रेडीमेड जी पायपिंग असते डोरी पायपिंग, तर ती घरी कशी बनवायची आणि उरलेल्या सुरलेल्या कापडापासून बनवायची ते आज मी तुम्हाला शिकवणार आहे. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर ही आहे रेडीमेड पायपिंग आहे, डोरी पायपिंग म्हणतो आपण, ब्लाऊजला वगैरे नेकसाठी यूज करतो. तर अशाच पद्धतीने आता प्रत्येक वेळेला आपल्याला रेडीमेड उपलब्ध होत नाही आणि आजकाल जे ब्लाऊज येतात ते म्हणजे सगळ्या महिला कोपरापर्यंतची बाही घालणं पसंत करतात, त्यामुळे कापड पायपिंग बनवायला काही उरतच नाही. तर आपण मिक्स आणि मॅच करून म्हणजे पायपिंग कशी बनवायची डोरी पायपिंग तर तेच आपण पाहणार आहोत. तर ही मी आता बाजूला ठेवते, तर अशीच आपण बनवायची आहे. तर हे मी बाजूला ठेवते आणि हे बघा जे मिक्स आणि मॅच करण्यासाठी कापड जे घ्यायचं आहे, ब्लाऊजमधलं जे उरत नाही पण इतर ज्या बनारसी सिल्कच्या ज्या आजकाल साड्या येतात त्यामधनं थोडं थोडं कापड उरतं, म्हणजे ते पीस थोडेसे मोठे असतात तर त्यातनं थोडं थोडं उरतं. तर समजा आता रेड तुमचा ब्लाऊज आहे तर त्याला कॉन्ट्रास्ट तुम्ही साडीमध्ये ब्ल्यू असेल तर वेगळ्या ब्ल्यू कापडाची सुद्धा तुम्ही पायपिंग बनवू शकता. तर याच कापडांमध्ये मी म्हणजे डोरी पायपिंग कशी बनवायची ते तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी हे मी कप कपडे घेतले, तर तुम्हाला एक आधी बनवून दाखवते. तर त्यासाठी कापड कोणतंही कापड घ्यायचं आहे. तर का कापड घेताना थोडंसं कापड क्रॉस असलं पाहिजे, क्रॉस असेल तर उत्तम, स्ट्रेट लावाय स्ट्रेटमध्ये सुद्धा होते पण क्रॉस असेल तर उत्तम. तर हे कापड हे बघा स्ट्रेचेबल आहे काय पाहायचं आहे, म्हणजे क्रॉस घ्यायचं. जशी आपण म्हणजे क्रॉस पट्टी काढतो ना साध्या ब्लाऊजला आपण पायपिंग करतो तेव्हा त्याच पद्धतीने क्रॉस पट्टी काढून घ्यायची आहे. तर पाहू शकता हे बघा क्रॉस कापड मी घेतलेलं आहे आणि हे बघा असं मार्किंग केलंय, तर या मार्किंगवरच कट करायचं आहे. म्हणजे ही एक इंचापेक्षा थोडीशी जास्त म्हणजे रुंदी ठेवली मी जी स्ट्रिप्स काढते त्याचे. तर असे कट करून घ्यायचे आहेत क्रॉस पट्ट्या आणि मग जोडायच्या आहेत दोन्ही. तर मी आता एक म्हणजे एकावरच तुम्हाला दाखवते. तर हे बघा अशा क्रॉस जर खूप जास्त पाहिजे असेल तर क्रॉस पट्ट्या आपण ज्या ब्लाऊजसाठी जोडतो ना त्याच पद्धतीने जोडून घ्यायच्या आहेत.
तर अशाच पद्धतीने जोडून घ्यायची आहे पट्टी. तर पाहू शकता पट्टी मी जोडून घेतलेली आहे. म्हणजे अखंड कापड नसेल तर अशा काढल्या पट्ट्या क्रॉस तरी चालतील. तर यासाठी मी सिंगल फूट घेतलेला आहे. पाहू शकता हे बघा, एका साईडचाच घेतलेला आहे. तर मी आता हा लावते दाब. साध्या आपला रेग्युलर असतो ना दाब त्यावर सुद्धा होते, पण म्हणजे इतकी छान फिनिशिंग येत नाही आहे, म्हणजे पायपिंग आणि कापडामध्ये अंतर राहतं, त्यासाठी हा दाब लावायचा आहे. तर पाहू शकता मी दाब चेंज केलेला आहे. तर त्यासाठी आपल्याला डोरी पायपिंगसाठी ही लागणार आहे डोरी, ही बघा. तर ही कॉटनची असते आणि हा बघा हा बंडल म्हणजे खूप स्वस्त मिळतो होलसेल, म्हणजे जिथे आपलं शिलाईचं सामान होलसेल मटेरियल मिळतं ना तिथे, म्हणजे हा बंडल खूप आता मी खूप वापरला आहे, ह्यातला खूप कमी राहिला आहे आता, कमी म्हणजे तरी भरपूर आहे अजून शिल्लक. तर हे बघा याचा वापर म्हणजे वीस वीस रुपयात येतो हा बंडल. मी तर अठरा अठरा एकोणीस रुपयालाच घेतला होता, वीस रुपयाच्या आतच घेतलेला बंडल, जवळजवळ वीस वीस मीटर असेल. तर हे बघा अशी असते कॉटनची दोरी ही. तर याच दोरीचा वापर करायचा आहे आपल्याला कापडामध्ये. तर हे बघा कापड जे आहे हे बघा, तर तुम्हाला दोन पद्धतीच्या मी दाखवणार आहे कशा बनवतात. तर हे बघा बरोबर सेंटरला ही ठेवायची आहे दोरी, कापड फोल्ड करायचा आहे. हे बघा, तर एक टोक थोडंसं बाहेर ठेवा, हे बघा, आणि बरोबर इथून म्हणजे आपला रेग्युलर दाब असतो ना त्यांनी ही म्हणजे बरोबर पायपिंग याच्या बाजूने येत नाहीये, इकडे तिकडे होते. तर शिंगल असेल ना एक एक साईडचा दाब तर त्यांनी व्यवस्थित पायपिंग येते. तर इथे आता आपल्याला हे बघा, आता मी ह्या साईडनी ह्या साईडला डोरी पायपिंग आहे म्हणून दाब मी या साईडचा लावलेला आहे. जर तुम्ही या साईडनी या साईडने शिलाई करत असाल तर दाब तुम्हाला या साईडचा लावावा लागेल. तर पाहू शकता हे बघा बरोबर मी ठेवलेली आहे पायपिंग. हे बघा डोरी ही आतमध्ये कापडात आहे आणि याच्या बरोबर यांनी शिलाई करायची आहे. तर हे बघा बरोबर त्याच लेवलला शिलाई येते, म्हणजे सिंगल फूट असल्यामुळे. तर अजून एका पद्धतीची मी तुम्हाला दाखवणार आहे. मग म्हणजे ही डोरी लावताना आपल्याला ह्यांनी लावावी लागते, म्हणजे अंडरग्राऊंड पायपिंग करावी लागते, जी आत्ता जस्ट मी बनवते ती. तर पाहू शकता ही बघा खूप सुंदर अशी शिलाई येते. तर पाहू शकता बघा किती सुंदर अशी आलेली आहे पायपिंग ही बघा.
तर पाहू शकता हे बघा खूप सुंदर असे पायपिंग झालेले आहे तयार. आणि अशाच पद्धतीने आपल्याला वेगवेगळ्या कलरच्या पायपिंग म्हणजे कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशन यूज करून आपण बनवू शकतो घरच्या घरी अशीच पायपिंग. तर आता तुम्हाला दुसरी पद्धतसुद्धा दाखवते. हे एक्स्ट्राचं फॅब्रिक असेल ते कट करायचं आहे जेव्हा अंडर आणि ही पायपिंग अंडरग्राऊंड पायपिंग लावावी लागते जी आत्ता मी बनवली ती. आणि जी दुसरी पद्धत दाखवते ती बाहेरून लावली ना तरीही चालते. तर मी आता ती दुसरी पद्धत दाखवते आणि ही अटॅच कशी करायची तेही दाखवते. खूप सुंदर अशी पायपिंग झालेली आहे. हे कापड मला जितकं पाहिजे तितकं क्रॉस नव्हतं मिळालं, तर दुसऱ्यासुद्धा मी वेगवेगळ्या कलरच्या करून दाखवते. आणि दुसरी पद्धत काय आहे पायपिंगची तीसुद्धा तुम्हाला दाखवते. तर बघा ही दुसरी पद्धत दाखवण्यासाठी सुद्धा मी हे म्हणजे क्रॉस कापडच घेतले हे बघा. तर ही जराशी मोठी पट्टी घेतली काढून मी, तर तिला असं फोल्ड करायचं आहे म्हणजे उलट्या बाजूने. ही बघा ही वरती आहे ती सरळ आहे, ही फोल्ड करायची आहे आधी. आणि बघा एकदम शिलाई मारायची आहे, अशी अशी शिलाई करून घ्यायची आहे. तर आता ह्याच दाबावर मी तुम्हाला शिलाई करून दाखवते. म्हणजे थोडंसं म्हणजे जशी आपण नाडी पलटवण्यासाठी आपण शिलाई मारतो ना किंवा एखादी डिझाईन बनवण्यासाठी तशी एक शिलाई करून घ्यायची आहे. आणि मग ती तर आता इथे मी दोरी टाकलेली नाही आहे, फक्त मी एक शिलाई करून घेते. तर पाहू शकता हे बघा एक शिलाई करून घेतलेली आहे. तर एक्स्ट्राचं जे कापड आहे ना ते कट करायचं आहे आणि मग आपल्याला पलटी करायची आहे ही. तर जे म्हणजे आतमध्ये एकदम जाड होणार नाही म्हणून थोडंसं कापड कट करायचं आहे. तर हिला आपल्याला पलटी करायचं आहे. तर ही जरा रुंद आहे त्यामुळे पटकन पलटी होईल, सुई घ्यायची काही गरज लागणार नाही. तर मी स्क्रूड्रायव्हरच्याच मदतीने तिला सरळ करते. हे बघा तर अशी करून घ्यायची आहे. तर आता ह्याच्यामध्येच आपल्याला ही डोरी टाकायची आहे. म्हणजे ही सुद्धा आता कशाने तरी ओवून वगैरे घ्यायची आहे. तर पाहू शकता मी याच्या साहाय्य मदतीने ही टाकून घेते. जितकी मोठी लांब करायची असेल तितकी लांब करू शकतो आपण. तर हे बघा, तर आता ही बघा ही जी शिलाई आहे ती शिलाई अशी खालच्या साईडला राहिली पाहिजे आणि डोरी वरच्या साईडला राहिली पाहिजे. तर हे बघा, तर आता आपल्याला ही बघा शिलाई म्हणजे ही बघा बॅक साईडला गेली पाहिजे किंवा ही बघा या साईडला माझी राहिलेली आहे शिलाईचं मार्जिन आता दिसणार नाही आहे. आणि डोरी इथे आहे, तर इथून एक आपल्याला शिलाई करायची आहे किंवा ब्लाऊजला अटॅच करता करता सुद्धा आपण हे करू शकतो. तर इथून आपल्याला म्हणजे एक शिलाई केली ना की खाली येणार नाही ती सारखी.
तर इथे सुद्धा हे बघा मगाशी दाखवलं त्याच पद्धतीने आपल्याला एक शिलाई करून घ्यायची आहे. हे बघ अगदी डोरीच्या एकदम कडेकडेने, फक्त हे जे शिलाई दिसते ना ती वरच्या साईडला राहायला नको, जी आपण शिलाई केली आहे ना पहिली. हे बघा फक्त बोटाने आपण असं केलं ना की आपल्याला बरोबर ती गाईडलाईन मिळते. तर पाहू शकता ही बघा ही सुद्धा खूप सुंदर अशी डोरी झालेली आहे ही बघा. तर पाहू शकता किती खूप सुंदर अशी पायपिंग झालेली आहे ही बघा. आणि आता हिचे धागे दोरे सुद्धा निघणार नाहीत अजिबात. ही बघा खूप सुंदर अशी दोरी झालेली आहे. तर आता ही बाहेरून जरी अटॅच केली ना तरी सुद्धा चालते, कारण हिचे धागे वगैरे काही निघणार नाहीत. तर ते अटॅच कशी करायची ती सुद्धा दाखवते मी तुम्हाला, एक फक्त उदाहरण म्हणून दाखवते. तर फक्त उदाहरण म्हणून मी ह्या कापड्यावर दाखवते तुम्हाला की कशी लावायची ती पायपिंग. तर समजा हा आपला गळा आहे ब्लाऊजचा, म्हणजे हा समजा ब्लाऊजचा गळा आहे, तर इथे कशी अटॅच करायची ते तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता उदाहरणार्थ म्हणजे हा समजा ब्लाऊज आहे, तर मी हे बघा अस्तर आपण असं पलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे जे आपण ब्लाऊजला अस्तर जोडतो ते पूर्ण नेक तयार करून घ्यायचं आहे. आणि ही बघा ही डोरी पायपिंग घ्यायची आहे जी आपण बनवली आहे ती, म्हणजे हिला अंडरग्राऊंड पायपिंग नाही केलं तरी चालतं म्हणजे या पायपिंगला. आणि जी मी पहिली तुम्हाला पायपिंग करून दाखवले तिला अंडरग्राऊंड पायपिंग करावं लागतं आणि याचे धागे दोरे अजिबात निघणार नाही आहेत, त्याच्यामुळे ही बाहेरून लावली ना तरीही चालते. तर बरोबर आपल्याला ब्लाऊजच्या म्हणजे जो नेक आहे त्याच्या बरोबरीनेच ठेवायचे आहे. बघा वाटत नाही अजिबात की आपण ही पायपिंग बनवलेली आहे. आणि पूर्ण शिंगल दाबच लावायचा आहे पायपिंग अटॅच करताना सुद्धा. तर बरोबर आपण इथूनच ठेवायचे आहे. तर पाहू शकता हे बघा बरोबर हे बघा डोरी पायपिंगच्या एकदम कडेकडेने शिलाई करायची आहे. इथे मी दाब आपला शिंगल म्हणजे शिंगल फुटच लावलेला आहे, तर त्यांनीच ही फिनिशिंग येते छान. तर ही मी आता बाहेरूनच लावते पायपिंग. हे बघा ही पायपिंग खाली आहे आणि पूर्ण नेकच्या लेवलनेच तिला घ्यायची आहे.
तर पाहू शकता हे बघा खूप सुंदर असे अटॅच झालेली आहे पायपिंग. तर याच पद्धतीने आपण ब्लाऊजला अटॅच करू शकतो. तर हे बघा बॅक साईडने सुद्धा पाहू शकता तुम्ही, कारण इथे आपण आतमधून शिलाई केले त्यामुळे त्याचे धागे दोरे निघणार नाही, म्हणजे बाहेरून लावली ना तरीही चालते. तर दुसरीसुद्धा पायपिंग मी तुम्हाला अटॅच करून दाखवते, म्हणजे अगदी नेकवर नाही आहे पण अंडरग्राऊंड पायपिंग शिकायची असेल तर तशा कमेंट नक्की करा. तर पाहू शकता ही सुद्धा मी ना स्ट्रेट कापडातच बनवले, तरीसुद्धा खूप सुंदर अशी आलेली आहे ही बघा. तर स्ट्रेट कापडाचा सुद्धा वापर करू शकता जर क्रॉस नसेल तर. तर ही थोडीशी तुम्हाला अटॅच करून दाखवते कशी म्हणजे लुक कसा येतो तिचा. तर ही बघा इथून एक मी आता शिलाई करते, एक फोल्ड करते. जर बाहीला वगैरे लावायची असेल ना दंडाला तर अशा पद्धतीने आपण लावू शकतो. हे बघा, तर पाहू शकता हे बघा इथे अटॅच करून घेतलेले आहे. तर आता एक फोल्ड करून पुन्हा एक शिलाई करायची, म्हणजे हे जे मार्जिन आहे ते आतल्या साईडला जाईल. म्हणजे अशा पद्धतीने आपण म्हणजे बाहीच्या दंडाला डोरी पायपिंग आपण अटॅच करू शकतो. तर पाहू शकता हे बघा खूप सुंदर असे अटॅच झालेले आहे पायपिंग. तर असंच आपण मिक्स आणि मॅच करून डोरी पायपिंग बनवू शकतो आणि ब्लाऊजसाठी आपण अटॅच करू शकतो, म्हणजे नेकसाठी, बाहीच्या दंडासाठी, आणि खूप सुंदर असा ब्लाऊजला लुकसुद्धा येतो. तर असं मिक्स आणि मॅच करून आपण अशा पायपिंग बनवू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन प्रकारे पाईप डोरी पायपिंग कशी बनवायची ते तुम्हाला शिकवलेलं आहे सविस्तर, आणि अंडरग्राऊंड पायपिंग कशी अटॅच करायची ते जर तुम्हाला शिकायचं असेल तर तशा नक्की कमेंट करा. आणि ही पायपिंग डोरी पायपिंग बनवण्याची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, हाईप, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.